पाशी माझा मानाचा मुजरा. रात्र आहे आनंदाची, रात्र आहे आनंदाची, पांडुरंगाचा पाहिजे आशीर्वाद. रसिकांनो, मजा येईल आमच्या कलाकारांचा कार्यक्रम पाहिल्याच्या बाद. आषाढी एकादशीला यात्रा भरत असे पंढरपूरला, चंद्रभागेमध्ये आपला पुंडलिक उभा. वेश्याची मुलगी भक्ती करून दंग झाली, पांडुरंगान मंदिरात जागा दिली. अशी एक आपली ती संत कानोबा. प्रथम पूजा श्री गणेशाची, भारतीय आपली संस्कृती, ज्ञानेश्वराने चालवल्या भीती, अर्जुनाच्या रथावर आपला श्रीकृष्ण साथी. बोल गेला रथाची मारथी, मातीमधून निघतो मोती, सर्व काही ते ईश्वराच्या हाती. जुळविले आपले नाते आणि गोती, तेव्हा मिळतो आपला हा जीवनाचा साथी. साथीदार लागतोय. मी सुद्धा माझ्या साथीदाराला हाका मारून घेतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. अहो सांगू काय?
राम राम बाबा, राम राम.
राम राम.
राम राम. काय चाललंय बाबा?
अरे या काहीतरी कार्यक्रमात बोरगाव मध्ये आपण आलोय.
म्हणजे आज बोरगावात काहीतरी कार्यक्रम ठेवायचा.
या पोष पौर्णिमेला यांचा कार्यक्रम.
हा पौष पौर्णिमेला कार्यक्रम असतोय.
चांगल्या प्रकारे आपण घरून आणायचा.
चांगल्या प्रकारे घडून आणायचा. खंडोबाची यात्रा निमित्त कार्यक्रम आहे.
होय.
काय सांगायचं बाबा तुला, घरून गडबडीत निघलोय, म्हणलं रस्ता खराब आहे, लवकर कार्यक्रमाला जायचंय.
हा. हा. हरायचं.
पण तेवढ्यात बायकोचं पोट दुखायला लागलंय.
खरे या पोट दुखायला लागले तर इलाज केला नाही काही मग?
आ अरे बाबा, गडबडीत निघलो होतो, बायको म्हणजे मला दुखायला लागले.
हा.
तेवढ्या डॉक्टरला फोन केलाय.
हा.
डॉक्टरला म्हणलं, डॉक्टर, बायकोचं काहीतरी दुखतंय.
हा. हा.
तेव्हा बायकोनं डॉक्टरनं 4 इंजेक्शन मला दिले, 2 गोळ्या मी खाल्ले, तेव्हा कुठं बायकोला बरं वाटायला.
हा. बायको दुखायला लागले, डॉक्टरना तुला 4 इंजेक्शन दिलं आणि बायकोला बरं लागायला लागलं का?
अरे बाबा तुझी टिंगल केली.
अरे का स्वप्न पडलं काय तुला?
अरे बाबा तुझी टिंगल केली, त्याची म्हणे टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाजत नाही.
बरोबर आहे.
जीवनात जगायचं म्हटलं माणसाला कुठला आणि कुठला छंद पाहिजे.
छंद पाहिजे.
जीवनात जगायचं म्हटलं माणसाला कुठला आणि कुठला छंद पाहिजे.
छंद पाहिजे.
सुंदर फुलाला सुंदर सुगंध पाहिजे आणि प्रेमीजनांना प्रेमीजनाचा आनंद पाहिजे. आणि हल्लीच्या काळात जर जगायचं ठरलं माणसाचं तोंड थोडं बंदच पाहिजे, नंतर माणूस मार खाल्ल्याशिवाय राहत नाही.
हा खरं आहे. हा.
मित्रा, मला नेमकं बोलण्याचं कारण आज आपल्या बोरगावामध्ये यात्रेनिमित्त कार्यक्रम ठेवायचा आहे.
ठरवाय.
तुझं काम नाही, माझं काम नाही. आपला तिसरा मित्र संजय विनय माहोरकर याला बोलून घेऊ आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करू.
हा. हा, असं पाहिजे.
अहो संजय विनय माहोरकर.
काय बरं चालू आहे ना?
बरं आहे बाबा, अगदी आनंदात
अगदी बरं चालू आहे ना? तुमचं कसं काय काय तुमचं अगदी आयला लय कस काय झालं एवढं?
अगदी आनंद. अरे एवढं म्हणजे वयाप्रमाणे होणारच ना.
नाही, काल बरा होता, आज कस काय चुकला?
मग आज काय झालं? अरे चुकला.
हे बघा, कार्यक्रम आणायचा, चांगला चांगला कार्यक्रम आणायचा.
होते बाबा. कार्यक्रम आणायचा चांगला,
हा
एकाचा दोघाचा तिघाचं काम आहे का?
तिघांचं काम नाही.
हा
अरे पाच पंचाचं काम असलं म्हणजे तो कार्यक्रम निवडून येतो, कार्यक्रमाला शोभा येते,
कार्यक्रम चांगला येतो, शोभा येते,
हो बाई.
आहे का नाही? एकाचं दोघांचं काम आहे का?
बरोबर आहे. नाही.
आपला चौथा मित्र, या
हा
चौथा मित्र
कंपनीचे मालक
हा
कंपनीचे मालक सुभाष नाना बोर्डे यांना बोलून घेऊन तुम्ही
कोण रे? यांना बोलून घेतलं,
हा
कार्यक्रमाला सुरुवात करू.
बोलवा.
अहो सुभाष नाना बोर्डे बोरखेडी काय रे?
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार,
जय मल्हार,
जय मल्हार.
जय मल्हार. गायकी आहे
हो
आहे नाना,
सोटर तेचे, सोटर तेचे
हा तेच.
नाना तेचे.
आम्ही आलो.
आले, चांगलं झाले, आनंद झालाय, एकदम आनंद झालाय.
हा
बरं, आले याचं कारण मला एकाशी दोघं दोघाशी तिघ जण मिळाला
हा,
हा नाना तुम्हाला बोलण्याचं कारण कळालं नाही.
आणि बोलावण्याचं कारण मला कळालं नाही. हा, सालाबादाप्रमाणे आज तिसऱ्या वर्षीचा कार्यक्रम आहे
कार्यक्रम आणायचा आहे ना. हा,
हा
आणि या गावाची सेवा करण्यासाठी आपल्याला उत्कृष्ट कार्यक्रम आणायचा आहे.
चांगला चांगला कार्यक्रम आणा.
चांगला चांगला कार्यक्रम आणायचा, सर्वांना कार्यक्रम आवडला पाहिजे.
आवडला पाहिजे,
6 वर्षाच्या मुलापासून 80 वर्षाच्या म्हातारापर्यंत कार्यक्रम आवडला पाहिजे,
आवडला पाहिजे.
बरोबर.
असा कार्यक्रम आणायचा.
आवाज यायला लागला ना?
बरोबर आहे,
आवाज येतोय ना?
आवाज चांगला आहे ना?
चांगला.
आणि असा कार्यक्रम आपल्याला घडून आणायचा आहे.
आणाय.
हे बघा, आपण चौघ जण जमा झालोय
हो, हा
हा
आणि आपल्या चौघाच्या जमणार नाही.
हा,
पार्टीत मध्ये कुठली पार्टी जर असली, पार्टीत मध्ये बगर व्यसनी माणसं पाहिजेत आणि बगर व्यसनी माणसं
हा, बरोबर.
हा
असले पार्टीमध्ये तीच पार्टी योग्य आहे.
सुशिक्षित चांगल्या प्रकारे
म्हणजे नाना
चांगल्या पद्धतीची माणसं असायला पाहिजे म्हणून.
हा म्हणजे नाना कसं आहे, निर्व्यसनी असलं ना सगळं काम लाईनीत चालतं.
हा, बरोबर आहे काय?
बरोबर आहे.
हा, निर्व्यसनी पाहिजे माणसं.
आपल्या पार्टी बगर व्यसनी परमानंद बोर्डे बगर व्यसनी मुलगा, त्याला बोलावून घेतो, त्याला सगळ्या पार्टीची माहिती आहे.
हा
बर, बोलून घ्या.
तो औरंगाबादला राहतो. अरे परमानंद,
आहे ना, बिग नाही का पहिलाच म्हणला फाडून टाकी.
अरे फाडून नाही तो, मी आवाज दिलाय समोर आहे.
राम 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 ए, राम राम.
अरे बाबा, मी आवाज दिलाय तुला.
इकडे तुम्ही.
आम्ही इकडे.
इकडे आहे मी, तिकडे नाही, मी इकडे आहे. अरे बाबा, आम्ही सर्व लोकांना सांगितलं की बगर व्यसनी मुलगा आहे, त्याला सगळ्या पार्ट्याची माहिती आहे आणि तू म्हणतो राम राम ना.
हा हा
पाडून नाही 15 रुपयाला.
नाना, ओ नाना, तुम्ही तर म्हणले बेगर गोष्टी माणूस आहे.
अरे आम्ही सांगायला लागलो की बगर व्यसनी आमचा पार्टीत बगर व्यसनी मुलगा आहे बरोबर.
मग मी आज पेलोच नाही ना.
अरे तू दारू पिलाय.
दारू वाईट आहे का?
अरे दारू वाईट आहे म्हणून काही, दारू वाईट आहे.
वाईट आहे. मग मी कोण एवढा टाईट आहे?
ए अरे तू पिलाय म्हणून ताईट आहे.
अरे का जन्नो
गटाड्यांनो,
दारू प्यायची फायदे फायदे
फायदे.
दारू प्यायचे फायदे.
मग फायदा नंबर 1,
हा,
काय नंबर फायदा?
जो माणूस दारू पितो त्याच्या घरात अजिबात चोरी होत नाही,
हा,
याचं कारण काय रे?
कारण ना पहिलंच घरात काही ठेवेल राहत नाही.
ना ना, बरोबर आहे. नंबर 2 नंबरचा फायदा पितो
जो माणूस दारू पितो तो का गल्लीनं चालायला लागला
लागला
गल्लीला चालायला लागला
त्याला कुत्री ऑटोमॅटिक साईड देतात.
कुत्रे ऑटोमॅटिक साईड
ऑटोमॅटिक साईड, याचं कारण काय रे?
त्या कुत्र्याला माहित राहते आपल्यापेक्षा पिसाळेली.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
दारू प्यायचा 3 नंबरचा फायदा,
नंबर 3 नंबरचा फायदा.
3 नंबरचा फायदा, जो माणूस दारू पितो
जो माणूस दारू पितो तो म्हातारा होऊन कधीच मरत नाही.
ए, याचं कसं काय कारण रे?
ए याचं काय कारण काय?
एक तर दारू प्यायल्याने लिव्हर खराब होईल, आतडे कातडे सडन, म्हातारा होतच नाही तो.
हा हा हा
माझा तर एक तर कोणाच्या टारका खाली जाईल, नाही तर कोणाचं घेणं देणं मारा खाईल.
हा हा बरोबर आहे.
4 नंबरचा शारीरिक फायदा.
4 नंबरचा फायदा शारीरिक फायदा.
शारीरिक फायदा
शारीरिक फायदा, जो माणूस जास्त दारू पितो
शारीरिक कोणता फायदा रे?
पिला
जो माणूस जास्त दारू पिला,
तो का लयच रॉंग झाला
जो लय स्ट्रॉंग झाला,
त्याला मुतायला जास्त लांब जायची गरज नाही.
त्याच्या आईला, याचं कारण काय रे?
याचं कारण काय रे?
सुधारलं तर ठीक आहे, नाही तर आतरून आणि बाथरूम चड्डीतच येईल.
बरोबर आहे, तू बोलतो हे पण बरोबर आहे.
बरोबर आहे ना.
नाही नाही नाही, त्याची म्हणत आहे, जिससे हमने दिल से लगाया था वो तो दिल्ली चली गई, उसके बाद तो दिल की तसल्ली चली गई.
परमानंद. हा हा, दिल्ली चली गई,
चली गई.
चली गई,
सोचा था बिजली की करंट से मर जाऊं, लेकिन हाथ लगाने से पहले बिजली चली गई.
बस मर जाओ.
ती बिजलीच कशी येतं वागेली
बिजली कशी चले?
बरं ना, आपल्याला जायचं शिस्त रुबाबात.
हा, शिस्तीत रुबाबात आवाजात मध्ये आवाज यायचा तुला माहिती आहे.
मला आवाज द्यायचं कारण
आज बोरगाव देवी या ठिकाणी आज आपला तिसरा कार्यक्रम आहे आणि चांगल्या चांगली पार्टी आणायची उंच
झालेली
मग चांगल्या कापार इथं नाही भेटत, लांब लांब ठिकाणी,
मग लांब लांब ठिकाणी म्हणून तुला आवाज दिलाय.
कुठे कुठे रे?
लांब लांब ठिकाणी भेट्या.
कुठं
कोणत्या ठिकाणी?
केदार खेळा राजू
ए,
हे जवळ आहे, जवळ लांब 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 ठिकाणी.
लांब लांब ठिकाणी. हा
उत्कृष्ट पार्टी आणायची आहे.
मला माहिती आहे पार्टी कुठे भेटते, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हा,
हा हा
पार्टी आणायची पण तिथे गेला आपला रुबाब पडला पाहिजे.
बोलायला पडलं पाहिजे
हा नाही
गावात आपल्याला ओळखतं का?
नाही ओळखात.
मग तिथे शिस्तीत आणि रुबाबात जायचं.
हा हा,
एक काम करा, आपण आपल्या मनात पदव्या ठरवून चालवा, मग मी सांगतो तुम्हाला काय करा.
ना 5 वेळ ठरवा.
बरं हरकत नाही.
हा हा हा,
हा हे बघ, पण आम्ही जर पदला ठरलो तर आमच्या मतामध्ये तू बोलू नको, अजिबात बोलायचं नाही.
माझा अजिबात बोलत नाही, अजिबात मला बोलत नाही.
नाही
कडी कडी ना
ए
कडी कडी आणि मधात आणि कडी कडी आणि मधात एकच झाले ते. हाय, हा तुम्ही एक बना, तुम्ही सरपंच,
कोण? मी सरपंच.
हा तुम्ही पोलीस पाटील,
पोलीस पाटील
हा
बर
मी चेअरमन म्हणतो.
चेअरमन, हा नाही तुम्ही सभापती बना.
हाय सभापती.
असं का सभापती
तू कोण म्हणतो? बायकोपती म्हणती का?
म्हणू दे.
मी आला गेला, सकाळचा गेला पण घरी नाही आला.
सभापती.
नाही तुम्हाला का वाळूनच घेतली.
ना ना तुम्ही सरपंच बना.
मी सरपंच बोलतोय. हा चेअरमन.
हा
हा इकडे आम्ही पदव्या निवडून
हा
पदव्या ठरले.
ठरल्या.
तुम्ही कोण?
आम्ही सरपंच, सभापती, पोलीस पाटील,
हे हे
पोलीस पाटील,
चेअरमन.
चेअरमन.
हा भेटलं का?
हा हा
मी पण आपली साधी सुधी पदवी घेतो.
ये ना.
आता तू एक नोकरी घे.
मी लगे एकदम छोटी पदवी.
हा, आपल्याला कोणी ओळखलं पाहिजे, चांगली माणुसकी राहिली पाहिजे.
हा तुमची पण ठाकूरकी वाढली पाहिजे.
आमची माणुसकी वाढली पाहिजे.
असू दे.
गावात कोणी ओळखत नाही पण दुसऱ्या गावात शायनिंग.
ए अशी व्यवस्था रे.
हा हे सभापती, सरपंच,
हा हा
पोलीस पाटील.
पोलीस पाटील.
चेअरमन.
मी पण एक पदवी घेतो. मी होतो आमदार.
आईला आमदार आमच्यापेक्षा मोठा असतो.
गाढवा आमदार आमच्यापेक्षा मोठा, आमचं वजन कशाला पडेल?
मायच्यान मला माहित नाही, मग आमदार तुमच्यापेक्षा मोठा राहतो. मतदानाच्या दिवशी मी जागीत राहत नाही. या पार्टीची पे त्या पार्टीची पे, कोणचं बटन दाबलं मला माहित नाही, मतदान करायचंय मला माहित नाही.
आम्ही जे सांगतोय ते ऐकायचंय.
काय करू
तू आमच्या हाताखालचा कोतवाल.
एकच नंबर बोला बरं का.
म्हणजे तुमच्या हाताखालचा चमचा
चमचा.
चमचा.
काय असता तुम्ही राव? कोतवाल का साधी पदवी का?
काय
साधी पदवी नाही. गावात कलेक्टर यो, बीडीओ यो का, सीओ यो का, कॉन्ट्रॅक्टर यो का, तहसीलदार यो, जोपर्यंत यो पट्टा येत नाही एकाची औकात नाही ग्रामपंचायत उघडायची.
बीडीओ. बर.
त्याचं कारण?
साऱ्या ग्रामपंचायतच्या चाब्या आपल्या हातात राहतात. तुम्ही का दाताना कोणाला पाडणार आहे? बस समजा आपण तिथं जाणार.
हे बघ, आता कदाचित करता आमचं तर वजनच पडायचं आणि त्या ठिकाणी आपण जाणार.
हा हा जाणार.
त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही अशी ती बाई आम्हाला बसायला काहीतरी चटाया टाकणार.
हा तुम्हाला चटाई टाकणार, मला गाद्या टाकणार.
ए आम्हाला का
तुला पोतडी पोतडी.
तू दर्जात उभा राहणार.
हा तुम्हाला हा असं कोपऱ्यात मी एवढ्यात.
हा, आणि तिथल्यात मध्ये ती बाई आम्हाला पाणी गिनी आणणार. पाणी पिल्यानंतर आमचं वजन पडण्यासाठी फक्त आम्ही एकदाच एका आवाजात तुला म्हणणार, अरे नाम्या,
हा मग मी काय म्हणायचं?
जे मालक
बाईच्या घरी चला.
त्यावेळेस आमचं वजन पडतं.
समजा बाईनं तुम्हाला चटई टाकली, बाई लगे पाणी घेऊन येणार, बाई लगे थोडे थांबून चहा घेऊन येणार.
पाणी घेऊन येणार, चहा घेऊन येणार, चहा पिणार,
तुम्ही टुकू टुकू चहा पिणार, मी मोठू मोठू तुमच्या थोबाडाकडे पाहणार, तोंडाकडे पाहणार.
ए तोंडाकडे
पाहणार.
एवढ्यात तुम्ही मला काय म्हणणार?
अरे नाम्या,
मी काय म्हणायचं?
जे मालक
चला मुरळी यायच्या घरी. समजा बाईनं तुम्हाला चहा दिला, बाई लगे पोळी घेऊन येणार, तुम्ही पोळी खाणार, मी लागत लागे आणि तुमच्या तोंडाकडे पाहणार.
चहा दिला, पोळी घेऊन येणार.
एवढ्यात तुम्ही मला काय म्हणणार?
अरे नाम्या,
मी काय म्हणायचं?
जे मालक
इकडे हे अरे नाम्या आम्हीच म्हणून आलो, जी मालक आम्हीच म्हणून आला, तू का म्हणून आला?
मला पण म्हणणं आहे का?
अरे गाढवा, जी मालक तू मालक.
आणि तुम्ही काय म्हणणार आहे?
अरे नाम्या,
मी काय म्हणायचं?
जे मालक.
अरे तू म्हणायचा.
ना ना
आता नंतर सांगणार नाही बरं का, आता कानामागे कान.
तुम्ही मला म्हणू दिलं तर म्हणीन. योजना तुम्ही चालून राहिल्या, घरातच लाभ घेऊन राहिले, गरीबाला म्हणता घरा पहा का ढेकळं पाहा काय नाही. मला म्हणाल चान्स तर द्या तुम्ही.
अरे आम्ही म्हणणार अरे नाम्या जे मालक.
मी काय म्हणायचं?
तू फक्त एवढं म्हणायचं जी मालक.
जी मालक.
हा.
चला बैठक.
चलायचं ना.
अरे नाम्या.
जी मालक.
वाढवा, हे आम्हाला बोलते ना.
आता बोल.
हे आम्हाला बोलते ना हे.
ए नाना, ते
आम्हाला बोलते.
ना ना
जी मालक चांगला नाही, ते अरे नाम्या चांगला शब्द आहे.
अरे हे आम्ही बोलणार, आमचं वजन कशाने करा?
ना बंद करा हे, बंदच करा.
नाही, दोन चार गाणे म्हणा मग बंद करा.
नाही, हे पानं फाडून टाका.
हे पाणी फाडून टाका.
बाईचं घर आलं, द्या आवाज.
मुरळीचा वाडा आहे.
आवाज द्या.
मुरळीबाई घरामध्ये आहे काय? मुरळीबाई घरामध्ये आहे का?
बाहेर आया, आम्ही आले तुमचे नवीन माणसं.
नवीन माणसं कधी बोंब बोलणार आहे?
बोंबलू तर द्या मग.
याच्या तोंडात चिकटपट्टी लाव.
हा, मी काढून नाही टाकणार का जिबीनं?
जा तोंडाला चांगली आहे,
द्या आवाज द्या.
हा, कार्यक्रमावाले भाऊ घरामध्ये आहे का?
द्या आवाज द्या.
ए बाई, वाड्यावर या.
चला,
घराच्या बाहेर या म्हणलो मी.
याचं तोंड पहिलं बंद करा.
अरे तो आहे शपथ मार घालतो. आता तोंडावर बोट ठेवा. ए कार्यक्रमावाले बाई,
द्या आवाज ना.
हा चला मुरळीबाई.
I I I शुमार का डिस्काउंट येंडा पो.
नाना, तुम्हाला पार्ध्याच्या किमतीत काढले बाहेर.
हा
जा तिथं झालं.
अरे नाही,
आवाज द्या. काय के
अहो अहो, चला कार्यक्रमाला मी घरामध्ये कोणी आहे?
आणि मेले हाड तू ही झाली पाळी, आता दुसऱ्याला जायला शब्दाने माझं घर झाड.
यो यो यो.
कुत्रा आहे का? अरे एका कुत्रा आहे का? इथं कुत्र्याचं पिल्लू आहे.
आवाज मास्टर आवाज
मी का? अहो बाहेर या म्हणलं.
अहो पाहुणे, तुम्हाला कोणाचं घर हवंय?
कोणी आहे का? अहो आम्हाला कळवंत्यांचे घर पाहिजे.
काय अंदाज?
अहो ज्ञानेश्वर माऊली ससाने ना सहाणे यांच्या गंधर्वच्या विशेषच घर आहे.
हा या याड्यानं अलीकडला दररोजा ठोकाचा ना पलीकडल्या दररोजात घुसलं. ए बघ, आता बा कसं बोलते ते. ए बाई बाहेर ये. तिथे आपण आणि पटकन आम्ही एक मोठे माणसं आलो. कुशाला घरातल्या घरात बोलून राहिली. ए नाना, अरे बाई सेम लेडीज वाणीच आहे.
काय झालं रे?
अरे लेडीज नाही तर मग कोण आहे ते?
लेडीज वाणी नाही तर मग ती का माणसावानी वाटेल का तुला?
लेडीजच आहे.
हा
चला बघा.
लेडीज बाया एकत्र राहत्या.
मग
लेडीज बाया एकच आहे.
मग
आणि या स्त्रिया काय हात मारत्या?
अरे शिर्या यात, लेडीज यात, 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 यात.
बाया स्त्रिया लेडीज बाया. मग या पोरी सोरी कुठे गेल्या?
नाही पोरी सोरी याय.
अरे एकच होते ना ते.
एकच आहे.
मग
जाऊ दे मग. आयला बाया चांगली बांबटण्याची बांबट नाही का?
मग नमस्कार.
हा.
नमस्कार घाल द्या बाईला.
नमस्कार हा.
नमस्कार घालायचा.
परिचय करा.
इज्जतीना नमस्कार घाला ना, आमची किंमत ठेवा
हा.
हा, नमस्कार बाई.
जरा.
आ, आ.
हा हा नाना.
आ, आ.
कळना वळण मायला म्हणतो माझं लग्न कर. अरे बाई समोर नाही त्याला परिचय लागतो, बदल लागतं, काहीतरी समज लागतो.
हा, तू 2 महिने.
बाई नमस्कार.
आ, आ.
नाही माय लायकीचा खेळच नाही हा.
अरे काय रे, खुशाल मूर्खासारखे गेले, पहिला नमस्कार करू राहिले.
हा, तुम्ही शहाणे.
हा, जरा भान पाडून घ्या तुम्ही.
अरे गपना, तुम्ही मोठाले, आमचं आमचं लेवल चांगलं जरा.
कंगवा देऊ का? हा, लेवल लेवल सारखी आहे तुमची.
हा
हा बोला.
ही लेवल पहा.
दारूजी कुत्र्यासारखा मार खाशील आता. हा बाई नमस्कार.
आ, आ.
या माग आयला तुमच्या बच्चे काम नाही ते. नाना
हा.
नाना, हा बघा, बाईला रुबाबातून शिस्तीत बोला.
हा. तुम्ही तुम्ही फक्त माणसाची किंमत ठेवा या पद्धतीनं तुम्ही फक्त उभे राहा शांततेने.
हा, ए, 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 इकडे उभं राहा.
हा.
मी बाईला बोलत असताना मधात कोणी बोलायचं नाही.
अजिबात नाही.
बाई, हात हात अंतर घे पलीकडे, कोरोना क्वारंटाईन. अरे पलीकडे.
नाना.
मी बोलत असताना तुम्ही फक्त मधात बोलायचं नाही. जर किंमत ठेवायची आणि इज्जत वाढवायची असली तर.
हो ना, हा बोला.
बरोबर आहे.
घबरे गप्प बसा ना.
मी मायच्यानं बोललो, मी कुठे बोललो नाही.
अरे नाना बोलू द्या ना.
कोण बोललं आता बघ
ते मधलं बोलता येते.
ए म्हातारा,
नाना मायच्यानं बोललो नाही.
तू म्हातारा आहे का?
हा, घबरे.
काय.
गप्प, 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 ठीक आहे. मध्ये मध्येच बोलतोय. अरे गप्प, गप्प करा. मध्ये मध्ये बोलतोय. नाना,
मी आता बोलताना मधात कोणी बोलायचं नाही बरं का.
तुम्ही बोला.
हा
आता मधात बोलू नका.
हा
नाना.
हा.
कपडा.
बाई.
कपडा.
काही म्हणा लागले.
डीजे डीजे रिमिक्स.
पब्लिक के वास्ते एक बार वस.
जागा कमी झाली जरा.
नाही, लय कमी झाली सकाळी जाऊ.
तर बाई नमस्कार बाई, तुमचा कार्यक्रम आमच्या गावाला न्यायचा सालाबादाप्रमाणे 7 दिवस सप्ताह असतो आणि आठव्या दिवशी वाघोबाचा कार्यक्रम असतोय. या निमित्ताने गावाची सेवा आठव्या दिवशी माणूस हसून हसून मोकळं झालं पाहिजे आणि हसलंच पाहिजे माणूस जिंदगीमध्ये, असा एक कार्यक्रम उत्कृष्ट म्हणून सगळ्या आणि गावाची सेवा घडवण्यासाठी मंडळी कार्यक्रम ठेवतात. म्हणून हा कार्यक्रम देण्यासाठी आम्ही तुमच्या गावी आलोय आणि तुमचा कार्यक्रम आमच्या गावी न्यायचा.
बाई, आम्हाला दोन तीन गाणी ऐकवा आणि तुमचा कार्यक्रम ठरवला.
हा, आणि एक दोन गाणी आम्हाला ऐकू द्या.
हा, तुमचा
म्हणजे तुम्ही कार्यक्रम देण्यासाठी आला असं असं पाहुणं तुम्हाला दोन तीन गीत ऐकू नंतर कार्यक्रम द्या.
कार्यक्रम देण्यासाठी आलोय बाई. हो, दोन तीन गीत ऐकू द्या, नंतर तुमचा कार्यक्रम आम्हाला आवडला.
आई आता.
ए, उदे.